नमस्कार, महत्त्वाची बातमी आपण पाहूया. राज्यातील शाळांची संच मान्यतेची प्रक्रिया सुरू आहे. संच मान्यता म्हणजे विद्यार्थी संख्येनुसार शाळेत किती शिक्षक असावे त्यानुसार शिक्षक पदांची मंजुरी आहे. शाळांना संच मान्यतेसाठी तपशील भरण्यास सांगण्यात आलेले आहे. त्यानुसार सहावी ते आठवीच्या वीस पेक्षा कमी पट असलेल्या शाळांसाठी शिक्षकांचे एकही पद दाखवण्यात आलेले नाहीये. या शाळांमध्ये पदांना मंजुरीच मिळणार नाही. त्यामुळे दुर्गम भागातील शाळांच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. संच मान्यतेच्या नवीन धोरणानुसार एकट्या अमरावती जिल्ह्यात सुमारे एक हजार शिक्षक अतिरिक्त ठरण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. महत्त्वाची बातमी अमरावती जिल्ह्यातून. यापूर्वी सहावी ते आठवी पर्यंत छत्तीस विद्यार्थ्यांसाठी तीन शिक्षक मंजूर होते. मात्र नवीन संच मान्यतेनुसार त्यासाठी अठ्ठ्याहत्तर पटसंख्या असणे आवश्यक आहेत व शाळा वर्ग सहा ते आठ मध्ये एकूण वीस पेक्षा कमी विद्यार्थी आहेत, तेथे शून्य शिक्षक मान्य करण्यात आलेले आहे. या विद्यार्थ्यांना आता दाखले घेऊन दुसऱ्या शाळेत जावे लागणार आहे. त्यामुळे राज्यात समाजशास्त्र व भाषा विषयाच्या पदवीधर शिक्षकांची हजारो पदे कमी होणार असून असंख्य शिक्षक अतिरिक्त ठरणार आहे.